Mobile, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण शेतकऱ्यांच्या संदर्भात पाहणार आहोत. येवला तालुक्यातील मुखेड या ठिकाणी तणनाशकाच्या फवारणीमुळे 19 शेतकऱ्यांचे जवळजवळ 15 हेक्टरवरील कांदे जळून खराब झाले आहे. या प्रसंगी शेतकऱ्यांनी नुकसान भरपाई देण्याची मागणी कृषी विभागाकडे केली आहे. कांदा आणि वांदा हे समीकरण जणू ठरलेलेच आहे. सध्या अशीच काहीतरी घटना कृषी मंत्र्यांच्या नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादकांच्या बाबतीत घडलेली आहे. एका खाजगी कंपनीच्या तणनाशकाची फवारणी केल्यामुळे येवला तालुक्यातील मुखेड या ठिकाणी 19 कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे जवळजवळ 15 हेक्टरहून अधिक कांद्याचे पीक जळून मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान येवला तालुक्याचे कृषी अधिकारी शुभम बेरड यांनी या ठिकाणी पाहणी केली असता संबंधित कंपनीवर कारवाई करत आम्हाला नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी याप्रसंगी केली आहे. याप्रसंगी शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष कुणाल दराडे तसेच शिवसेनेचे स्थानिक नेते छगन आहेर हे देखील उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
विकास विनायक आहेर, त्याचप्रमाणे जवळजवळ 18 शेतकरी आहेत, त्यांनी अनु product limited Nirala Nirala brand name brand असलेलं तणनाशक हे कांदा फवारणीसाठी वापरलं होतं. ते कालच जे लॉट नंबर आहे त्या लॉटचा आम्ही सॅम्पल घेऊन ठाणे येथे याला पाठवलेला आहे लॅब टेस्टिंगसाठी. त्याचा रिपोर्ट आज किंवा लवकरात लवकर भेटावी मी विनंती पण केलेली आहे. तो आल्यानंतर मी तसं कळवेलच. तोपर्यंत अनु प्रोडक्ट कंपनीचे जेवढे प्रोडक्ट आहेत त्याला सेल स्टॉप देतो.
ठीक आहे.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. नाशिक खेड येथे एका शेतकरी विकास विनायक आहेर यांच्या शेतावरती आलो आहे. यांनी यांच्या शेतामध्ये 6 एकर क्षेत्रामध्ये जवळपास सर्व कांद्याची लागवड केली होती, परंतु अनु प्रोडक्ट लिमिटेड या कंपनीचं त्यांनी तणनाशक या ठिकाणी मारलं पूर्ण 6 एकरवरती आणि ते मारल्यानंतर असं निदर्शनास आलं की एक सर्व पीक त्यांचं या ठिकाणी जळून खाक झालेलं आहे. हे फक्त विनायक आहेरच या ठिकाणी नाही आहे, विकास विनायक आहेर, तर असे अनेक शेतकरी या ठिकाणी मुखेड परिसरामध्ये आहे ज्यांनी हे कंपनीचं प्रोडक्ट वापरलं आणि त्याचे साईड इफेक्ट या ठिकाणी शेतकऱ्याच्या पिकावरती झालेले आहे. तर योगायोग मी पाहणी करायला आलो त्यावेळेस कृषी अधिकारी या ठिकाणी आलेले होते.
कंपनीचे जे सेल्स पर्सन आहे ते देखील या ठिकाणी आलेले होते. तर त्यांच्याशी सविस्तर चर्चा झाल्यानंतर त्यांनीसुद्धा मान्य केलेलं आहे की खरोखर हा कंपनीचा दोष आहे आणि लवकरात लवकर आम्ही आमच्या स्तरावरती, म्हणजे कंपनीच्या स्तरावरती आम्ही त्या ठिकाणी कंपनीला हे सगळं तुमचं म्हणणं मांडू आणि जी काही नुकसान शेतकऱ्यांची या ठिकाणी झालेली आहे ती नुकसान भरपाईसुद्धा कंपनी देण्याची हमी घेतलेली आहे.
सेवा मोटर्सचे अधिकृत विक्रेते Priyanka pipe motors and machineries. आमच्याकडे सर्व प्रकारच्या 3 HP ते 12 HP single phase, two phase व थ्री फेज चालणाऱ्या सर्व मोटर्स मिळतील. नवीन वर्ष विशेष ऑफरसाठी आजच भेट द्या. स्क्रीनवरील नंबरवर आत्ता संपर्क करा. Priyanka Pipe Motors and Machineries, Patoda Road, सबस्टेशनजवळ, येवला.